नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय आता ओजा रोटरीचा परफॉर्मन्स कसं काय त्याचा आपण बघूया. सबस्क्राईब करायला विसरू नका, असे नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. तर आता आपण रोटरीची ट्राय घेतोय, ओजा आणि टार्गेट. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ओजा पण आहे, टार्गेट पण आहे, फन आणि रोटरी. रोटरीला कसं काय आहे? ए, कर चालू. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सगळा खाका नाही आणि रोटरी पण बऱ्यापैकी चांगली चालते. व्यवस्थित चालतोय ट्रॅक्टर. आणि या ठिकाणी तुम्ही ट्रॅक्टर आपण रोटरी टार्गेटला पण जोडणार आहे आणि बघणार आहे टार्गेटचा कसं काय परफॉर्मन्स आहे. तर आता आपल्याला सगळ्यात पहिले इथं ड्राफ्ट कंट्रोल चेक करायचं आहे टार्गेटचं. आणि ते बघा तुम्ही रोटरी मारेल कशी काय दिसते. आणि असं काही नाही, पहिले वखरलेलं होतं, आता त्याच्यात फक्त रोटरी फिरवली आपण. काय व्यवस्थित आहे, काय अडचण नाही, रोटरी छान चालतोय ट्रॅक्टर. धन्यवाद, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता असेच नवनवीन व्हिडिओ बनवणार चॅनलवरती. काय आपली स्वराज टार्गेटची EPT वर मारली रोटरी आणि आता आपण ओजाची EPT वरती बघणार आहे. तर कस काय कस काय नाही, तर चला बघूया. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा तोपर्यंत, रोटरी चालू होईपर्यंत, आणि शेअर करायला विसरू नका. नाही ओजा ओजा ओजा. बघू शकता. अवघड आहे हो, अवघड.